मोठी बातमी. छत्तीसगडच्या जंगलात नक्षलवादी आणि सुरक्षा दलात मोठी चकमक, सव्वीस नक्षलवाद्यांचा खात्मा, एक जवान शहीद. छत्तीसगडमधील नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या चकमकीदरम्यान सकाळी अकरा वाजेपर्यंत सुरक्षा दलांनी सव्वीस नक्षलवाद्यांना ठार मारले, तर या कारवाईत एक जवान शहीद झाला असल्याचंही सांगितलं जात आहे. अबुझमद परिसरामध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान या कारवाईबाबत अधिक माहिती देताना नारायणपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक प्रभात कुमार म्हणाले की जिल्ह्यातील अबुझमद भागातील माड विभागात नक्षलवाद्यांच्या उपस्थितीच्या माहितीच्या आधारे जिल्हा राखीव रक्षक नारायणपूर, डीआरजी दंतेवाडा, डीआरजी विजापूर आणि डीआरजी कोंडागाव यांचे संयुक्त पथकाने ही कारवाई करत नक्षलवाद्यांच्या तळावर मोठी कारवाई सुरू केली आहे. सध्या या परिसरात अद्यापही सर्च ऑपरेशन सुरू आहे. किंबहुना नक्षलवाद्यांच्या मृत्यूचा आकडा वाढण्याचीही शक्यता वर्तवली जाते. Bureau report, S B N Marathi.